तुम्ही देखील हे पदार्थ फ्रिजमध्ये ठेवता तर व्हा सावधान. आपण नेहमी ऐकतो की कोणतेही पदार्थ फ्रिजमध्ये ठेवल्यास ते सुरक्षित राहतात आणि ते खराब होत नाहीत. पण असे देखील आहे की काही पदार्थ फ्रिजमध्ये ठेवल्याने ते खराब होतात. चला तर मग आपण जाणून घेऊया कोणते आहेत ते पदार्थ जे आपण फ्रिजमध्ये ठेवू नयेत. नंबर 1, लसूण. न सोललेली लसूण आपण फ्रिजमध्ये बरेच दिवस ठेवल्यास त्यामध्ये ओलावा निर्माण होतो आणि ती खराब होते आणि ह्या खराबपणा इतर भाज्यांनाही खराब करू शकतो. त्यामुळे लसूण फ्रिजमध्ये ठेवू नये. जर तुम्ही सोललेली लसूण फ्रिजमध्ये ठेवत असाल तर फक्त 5 ते 6 दिवस ठेवल्याने ती सुरक्षित राहू शकते. नंबर 2, मसाले. मसाले जास्त दिवस फ्रिजमध्ये ठेवल्याने त्यामध्ये सूक्ष्मजंतू तयार होऊ शकतात आणि त्यांची चव आणि त्यातील गुणधर्म गायब होतात. त्यामुळे आपण मसाले कधीही सूर्यबंद ठिकाणी आणि डब्यामध्ये ठेवलेले चांगले. Number 3, bread. Bread हे आपण बरेच दिवस फ्रिजमध्ये ठेवल्याने खराब होऊ शकतात. ब्रेड बरेच दिवस फ्रिजमध्ये ठेवल्याने त्याची चवही खराब होते. नंबर 4, आले. आले बरेच दिवस फ्रिजमध्ये ठेवल्याने त्यामध्ये ओलावा निर्माण होतो आणि त्यामुळे ती कोरडी पडत जाते. त्यामुळे आले कधीही फ्रिजमध्ये ठेवू नये. आले बरेच दिवस फ्रिजमध्ये ठेवल्याने त्याच्यावर काळा भाग निर्माण होतो, काळी बुरशी निर्माण होते, त्यामुळे तुम्ही ते खाऊ शकत नाही. जर तुम्ही ती कापून त्याचे लहान तुकडे करून खाल्लात तर ती थोडे दिवस टिकू शकते. कलिंगड. कलिंगड कधीही फ्रिजमध्ये ठेवू नये. जास्त दिवस कलिंगड फ्रिजमध्ये ठेवल्याने त्यातील चव कमी होते. कलिंगड नेहमी आपल्या खोलीच्या तापमानावर ठेवावे. शेवटी कांदा आणि बटाट्याबद्दल बोलूया. कांदा आणि बटाटे कधीही फ्रिजमध्ये ठेवू नये. बटाटे फ्रिजमध्ये ठेवल्याने ॲक्रिलामाइड तयार होते. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.